अ, चोराची भीती दोन आठवडे झालं. आम्ही अक्षरशः अकरा वाजल्यापासून स सकाळी साडेपाच वाजेपर्यंत आमच्या गल्लीतले सगळे जागतायत, रस्त्यावर बसलेले आहेत. पोलिसांचं तर कसलं लक्षच नाही आमच्याकडे. पण आम्ही सो खर्चातून हे पूर्ण, हा तुम्हाला आता दिसत असेल, पूर्ण नदीचं पात्र आहे ते रिकामं करून घेतो आहेत फक्त चोराच्या भीतीने.
नागरिकांचा प्रशासनावरील भरोसा उठला. स्वखर्चाने अंकुशनगर भागातील करपरा नदी केली स्वच्छ. बीड शहरातील करपरा नदीचे नागरिकांकडून स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. अंकुशनगर भागात गेली पंधरा दिवसापासून चोरांचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. अनेक नागरिकांच्या घरामध्ये चोरट्याने चोरी देखील केली, तर लाखोंचा ऐवज त्यांनी लंपास केला आहे. त्यामुळे सर्व नागरिक या चोरांपासून त्रस्त झाले होते व गस्त घालता वेळेस नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. त्यामुळे सर्व नागरिकांनी मिळून लोकवर्गणीतून करपरा नदीचे स्वच्छता मोहीम हाती घेतली. चोर याच नदीपात्राचा लपण्यासाठी सहारा घेत असल्याचं अनेक वेळा निदर्शनास आले आहे. नगरपालिका प्रशासनाला सांगून देखील नगरपालिकेने कुठलेही पाऊल उचलले नाही. त्यामुळे नागरिकांनी एकत्र येत ही स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. बीड शहरातील एक अविभाज्य भाग आहे. गेल्या अनेक वर्षापासून जी या ठिकाणी लोकवस्ती आहे आणि या भागात अनेक लोक वास्तव्यास आहेत. विशेष म्हणजे अंकुशनगर म्हणजे एक सुधारित भाग म्हणून देखील ओळखला जातो. याच भागात शंभरपेक्षा अधिक पोलीस प्रशासनातील कर्मचारी देखील वास्तव्यास आहेत. कर्मचाऱ्यांना देखील चकवा देत या ठिकाणी जे चोर आहेत ते चोरी करीत असल्याने या भागातील नागरिकांच्या निदर्शनास आले. पोलीस प्रशासन रात्री पेट्रोलिंग करत आहे, मात्र याचा फायदा फक्त नागरिक जागे करण्यासाठी होत होता. मात्र चोर पकडण्यात पोलीस प्रशासन सपशेल अपयशी ठरले आणि बीड नगर परिषद देखील अपयशी ठरली. यामुळे आता चक्क नागरिकांनी हे नदीपात्र स्वच्छ केले आहे. चोरांचे देखील आभार मानले आहेत. त्यांचं कारणही तसेच आहे की या भागात चोरांचा सुळसुळाट झाला नसता तर आम्ही सर्वजण एकत्र आलो नसतो, असं नागरिक या ठिकाणी आपलं मत व्यक्त करताना बोलत आहेत. यावेळी काही नागरिकांनी त्यांच्या प्रतिक्रियाही नोंदवल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय झालं होतं, दहा पंधरा दिवस अगोदर काही चोरांनी आमचे इकडले पाच सहा घरं फोडलेले आहेत. ते चोरं तिथून पळायचे, आम्ही त्यांच्या मागं प- पळाल्यानंतर आणि ते नदीत येऊन लपायचे. सारखं प्रशासनालाही सांगितलं होतं आम्ही, नदीमध्ये चोर लपतायत. आणि आमची काय, आम्ही दोन तीनदा नदीमध्ये उतरलो चोरांच्या मागं, पण आमची काय जास्त हिंमत झाली नाही काटे वगैरे असल्यामुळं त्यांच्यापर्यंत पोहोचायची. मग आम्ही प्रशासनाला सांगितलं, त्यांनी काही ते राबवलं नाही, स्वच्छता काय करून दिली नाही. त्यानंतर आमच्या अंकुशनगर आणि नाथसृष्टीतील सर्व लोकांनी मिळून एक निर्णय घेतला की आपण स्वखर्चाने नदी साफ करूया, ज्याने की चोरांना जे लपायची जी जागा आहे ते राहणार नाही. हे आता सध्या आम्ही सर्व मिळून हे करतो, कारण की या चोराच्या नादात आम्ही रोज सकाळ पाच वाजेपर्यंत जागतो. त्यामध्ये महिलाही असतात, लहानाले पोरंही असतात आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला कामालाही जायचं असतं.
त्यामुळे जे चोऱ्या झालेल्या आहेत त्या काही सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा ते चोरं कैद झालेले आहेत. पण सध्या तरी त्या प्रशासनाला ते काय चोर गटलेले नाहीत. त्यामुळे आमच्या इकडे बऱ्याचशा लोकांमध्ये आजही त्या चोरांबद्दल दहशत आहे. पण त्यांची दहशत असून सुद्धा आम्ही एक आभार मानावं, त्यांच्यामुळे आमची एक नदी तरी साफ होते, एकत्र लोक आलेले आहेत. प्रशासनाने नाही तर नाही, कमीत कमी आमच्या इथल्या सर्व लोकांनी मिळून का होईना हे नदीचा उपक्रम हाती घेऊन नदी साफ करायचा प्रयत्न केलेला आहे.
आपलं नाव?
माझं नाव करण सिंह रूपसिंह परदेशी.
चोराची भीती दोन आठवडे झालं आम्ही अक्षरशः अकरा वाजल्यापासून स- सकाळी साडेपाच वाजेपर्यंत आमच्या गल्लीतले सगळे जागतायत, रस्त्यावर बसलेले आहेत. पोलिसांचं तर कसलं लक्षच नाही आमच्याकडे. पण आम्ही सो खर्चातून हे पूर्ण, हा तुम्हाला आता दिसत असेल, पूर्ण नदीचं पात्र आहे ते रिकामं करून घेतो आहेत फक्त चोराच्या भीतीने.
काय व्हायचं, कशामुळे हे हे व्हायचं?
चोरांना लपण्यासाठी भरपूर जागा आहे. प्रशासनाचं इकडं दुर्लक्ष आहे. आमदार खासदार हे तर निवडून येण्यापुरतेच आहेत. आमच्या इकडं दुर्लक्षित विभाग चाललेला आहे आणि कोणालाही सांगून काहीही उपयोग झालेला नाही. त्याच्यामुळं मग आम्ही स्वतः सर्वांनी पैसे गोळा केले आणि त्या पैशामधनं आम्ही पूर्ण नदी पात्र स्वच्छ करत आहोत.
ओके, मग आता हे नेमकं क- चोरामुळे नदी स्वच्छ व्हायला लागली का?
हो, चोराचे आभार मानावं लागतील, कारण त्यांच्यामुळं एवढं मोठं प्रकल्प हाती घेतलेला आहे.
नाव सांगा तुमचं.
ॲडव्होकेट विद्या गायकवाड, बीड.